देऊ असं म्हणून ते आता आले त्यांना भेटायला. आता इकडे मुक्ताला खूपच नंदिनी नंदिनी आणि पार्थच्या लग्नाची एक्साइटमेंट आहे की ती आता गप्पा मारू लागते की मला असं कळालं नंदिनी तुझं पार्थबरोबर लग्न ठरलं आणि म्हणूनच मी इथे आले, तर सागर पण आला आहे. आणि मग नंदिनी म्हणत असते की तुमच्या प्रेमाबद्दल आम्हाला सजेस्ट करा, तर आता काही एक्सपिरियन्स सांगू शकते का असं मुक्ताला नंदिनी म्हणत असते. तर नंदिनी ही खूप लाजत असते. तर मुक्ता म्हणते की हे बघ कसं आहे ना, प्रेमामध्ये भलेही I love you नाही म्हटलं तरी चालतं, पण एकमेकांचा स्वभाव ओळखणं, अट्रॅक्शन जे पण काही असतं ते दाखवणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही आत्तापर्यंत एकमेकांना खूप समजून घेतले आणि माझ्या प्रत्येक संकटामध्ये सागर माझ्यासाठी खूप मदत करतो. इकडे सागर आता पार्थला म्हणत असतो की मला तुला एक विचारायचं होतं पार्थ, तू नंदिनीला तुमचं रिलेशन चालू झाल्यापासून कधी I love you म्हटलं आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की नाही, मी तर अजून I लै I like you पण नाही म्हटलो त्यांना, आणि खूप लाजत असतो. तेव्हा सागर म्हणतो की अरे आमचं पण प्रेम असंच आहे, आम्ही एकमेकांना I love you नाही म्हटलो, पण बाकी सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात आमच्या. तेव्हा मुक्ता माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे आणि मी सुद्धा मुक्तासाठीच बनलेलो आहे असं आता सागर खूप कौतुक करून म्हणत असतो. आणि यांचं प्रेम ऐकून इकडे पार्थ म्हणतो की तू लकी आहेस, तेव्हा आता मी सुद्धा लकी आहे की मला नंदिनीसारखी वाईफ माझ्या आयुष्यामध्ये आली आहे. तर आता मग तू I love you कधी म्हणणार आहे? इकडे मुक्ता पण नंदिनीला फोर्स करत असते की आता तुम्हाला दोघांना भेटायचे आणि एकमेकांना I love you म्हणायचे, तू तयार आहेस का? तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, मी असं नाही बोलू शकत, कारण मला म्हणजे नाही पटत ह्या गोष्टी बोलायला, कारण एकमेकांना दाखवणं आणि बोलणं यात पण फरक असतो. तर आता इकडे पार्थला पण सागर खूप असं फॉरवर्ड करत असतो की तुला बोलावंच लागेल, तू तिला नंदिनीला I love you म्हणायचं आहेस आज, प्लीज आमच्यासाठी एवढं कर, आम्ही बघणार आहोत. तेव्हा आता सागर आणि मुक्ता लांबून नंदिनी आणि पार्थ एकत्र येतात, कारण पार्थने आता असा निरोप दिलेला असतो नंदिनीला की मला तुम्हाला आज भेटायचे, तुम्ही भेटू शकता का? त्यावर आता नंदिनी खरोखर आलेली आहे पार्थला भेटायला. आणि मग न मुक्ता आणि सागर लांबून पाहत असतात. इकडे आता हे खूप वेळ घेत असतात काही I love you म्हणायला, पार्थ तयारच नाही आहे, तो फक्त इतकंच म्हणत असतो की नंदिनी मी तुम्हाला इथे एकदम अर्जंटमध्ये बोलवलं कारण मला तुम तुम्हाला तुमच्याशी बोलायचं होतं, काहीतरी सांगणार होतं मी तुम्हाला. मग नंदिनी म्हणते की सांगा ना मग लवकर, काय झालं? वेगळे पार्थ वेगळाच विषय काढतो की तुमची तयारी झाली का, आपलं कोणतं कॉस्ट्यूम आहे, आपलं आता लवकरच लग्न होणार आहे, मग आपण मॅचिंग असे कपडे घालूयात, आणि असं वेगळंच तो काही काही बोलायला लागतो. नंदिनी म्हणते की ठीक आहे, झालं का तुमचं बोलून, तुम्हाला अजून काही बोलायचं होतं का? त्यावर पुन्हा आता पार्थ अडखळतो आणि खूप घाबरलेला असतो. तर त्याचा असा चेहरा पाहून नंदिनीला कळतं की पार्थ खूप घाबरतोय. आणि मग नंदिनी म्हणते की तुम्हाला काय म्हणायचं आहे ना हे मला चांगलंच कळालं आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की म्हणजे काय? नंदिनी म्हणते की तुम्ही त्या दिवशी मला रेस्टॉरंटमध्ये बोलवलं होतं डिनरला, त्याच वेळेला ते वायोलिन्स वगैरे तुम्ही सगळं काही अरेंज केलं होतं.
कारण तुम्हाला मला फुलांचा बुफे देऊन प्रपोज करायचं होतं, बरोबर ना? तेव्हा आता लगेच पार्थला त्या गोष्टी आठवू लागतात की मी खरंच नंदिनीला डिनरसाठी बोलवलं होतं, पण त्यावेळेला तिच्या बहिणी ती काव्या आणि शर शर्वरी ह्यासुद्धा आलेल्या असतात आणि तेच आठवत असतं आता इकडे पार्थला. आणि मग तो मनात म्हणतो की हो बरोबर, यांनी ओळखलं की मी खरोखर यांना प्रपोज करणार होतो, पण त्या दिवशी मला संधी मिळालीच नाही, कारण हिच्या बहिणी पण तिथे टपकल्या असं तो मनात म्हणतोय. तर नंदिनी म्हणते बरोबर ना, कसला विचार करताय सांगा मला, असं झालं होतं ना, कारण तुम्ही एवढा फुलांचा बुके दिला आणि तुम्ही फक्त मला I love you म्हणायचे राहिले. तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की नंदिनी तू खूप छान दिसतेस आज, I like you. पण तो I love you म्हणत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते की सेम टू you, तुम्ही पण खूप छान दिसत आहात आणि हो तुम्ही लाजतात खूप छान. तेव्हा आता दोघंही असे लाजून लालच होत असतात. तर आता पार्थ म्हणतो की तुम्ही एकदम बरोबर ओळखलं. मग नंदिनी म्हणते it's okay, I like you म्हटलं तर आपण I like you ह्या नावाने म्हणजे ह्या सेंटेन्सने आपल्या आयुष्याची सुरुवात करूया, मग बाकी काय पुढचं तर लग्नानंतर होईलच प्रेम. पार्थ पण तेच म्हणतो आणि दोघंही आता खूपच असे हसू लागतात. तर इकडे आता नंदिनी म्हणते की मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची, तुम्ही ह्या दोन बोटांमधून एक बोट चूज करा. तेव्हा पार्थ म्हणतो की नक्की काय आहे, तो अजून घाबरतच असतो. नंदिनी म्हणते इतकं काही नाही आहे, सांगते मी, अगोदर चूज तर करा. तेव्हा आता एक बोट पकडतो नंदिनीचं पार्थ आणि नंदिनी म्हणते की अरे जर तुम्ही दुसरं बोट पकडलं असतं ना तर माझ्या मनात आत्ता काय चालू आहे हे मी तुम्हाला सांगणार असते, आणि पण तुम्ही दुसरं बोट निवडले तर तुमच्या मनात काय आहे हे तुम्हाला मला सांगायचं आहे. त्यावर पार्थ म्हणतो की I like you. पुन्हा तो तेच बोलतो, कारण त्याला I love you म्हणायला खूपच असं रिस्की वाटत असतं आणि त्याच्यात डेअरिंगच नाही की तो इतकं लगेच सहजासहजी नंदिनीला I love you म्हणेल याची. आता इकडनं लांबून सागर आणि मुक्ता पाहते की यांचं काय चाललंय. तेव्हा आता न मुक्ता पण दोन बोटं पुढं करते आणि सागरला म्हणते की यातलं एक बोट चूज करा. सागर एक बोट चूज करतो. लगेच मुक्ता म्हणते की हे बघा, याचा असा अर्थ होता की जर तुम्ही दुसरं बोट निवडलं असतं तर नंदिनीच्या मनात काय आहे हे नंदिनीने आज लवकर म्हणजे दोघांमधून आज एकाने सगळ्यात आधी I love you म्हटलं असतं, तर तुम्ही आता पार्थचं बोट निवडले म्हणजे मला असं वाटतं की आज I love you Parth हा नंदिनीला बोलणार आहे. तर सागर म्हणतो ठीक आहे. त्यानंतर पुढे इकडे आता नंदिनी हॉलवर आलेली आहे आणि नंदिनीचा असा सुंदर मेकअप पाहून आता इकडे मानिनी म्हणत असते की खरंच माझ्या सुनेला माझीच नजर लागेल, काय सुंदर दिसते. आणि तिथे आता विभावरी पण आहे, वसू पण आहे आणि रम्या पण येते. आता एका मेहंदी आर्टिस्टला बोलवलेलं असतं, तर रम्याचं खूप कौतुक करून सगळेजण तिची दिष्टच काढायचं असं म्हणत असतात. तेव्हा वसू लगेच पुढे होते आणि नंदिनीच्या लगेच कानामागे एक काजळाचा टिक्का लावते आणि म्हणते की हिला कोणाची दृष्ट नको लागायला. पण त्यांचे हावभाव असे असतात की नंदिनीबद्दल त्यांना खूप कळकळ आहे, पण त्यांच्या मनामध्ये असं चालू असतं की माझ्या रम्याच्या पोटावर पाय देऊन लग्न करायला निघालीस काय, बघतेच आता हे लग्न कसं होतं ते. आणि आता हॉलवर इकडे दीपकसुद्धा एक शेफ बनून आलाय, म्हणजे वेटर बनून आलाय आणि त्यालासुद्धा आता नंदिनीचा बदला घ्यायचा आहे, कारण त्याचंसुद्धा नंदिनीवर खूप प्रेम आहे. पण नंदिनीने त्याला नकार दिल्यामुळे तो आता म्हणतो की मी मलासुद्धा हिला पार्थबरोबर पाहून मी सुखी राहणार नाही, त्यामुळे मलासुद्धा आता काहीतरी इथे डाव खेळायचा आहे. आणि त्या तो आता वसूलासुद्धा त्याने हात मिळवलेला आहे की वसू आणि दीपकने इथे मिळून चाल केलेली आहे की पुढे आता हे लग्न न होण्यासाठी आपण नक्कीच इथे काहीतरी डाव मांडूया. तर आता रम्या अचानक येते आणि त्या मेहंदी आर्टिस्टला म्हणते की जोरात मेहंदीचा कोन खेचते आणि म्हणते की उठ तू, तू कशाला मेहंदी काढतेस. तेव्हा आता ती मेहंदी आर्टिस्ट घाबरते. इकडे नंदिनीला पण मोठा शॉक बसतो की काय झालं रम्याला, आता हे नक्कीच इथे काहीतरी विघ्न आणणार ह्या कार्यक्रमामध्ये, म्हणून नंदिनीला भीतीच वाटत असते. तर आता नंदिनी उठते आणि म्हणते की रम्याताई काय झालं. रम्या म्हणते का बस बस खाली बस, कशाला उठतेस तू, अगं त्या मेहंदी आर्टिस्टला काय करते, त्याच्यापेक्षा पण भारी मेहंदी मी काढेल, तुला माहिती आहे का मला ना मेहंदीमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि खूप छान छान अशा मेहंदी काढता येतात. मग म्हटलं घरचाच माणूस आहे तर बाहेरच्यांना कशाला, चल मी तुझ्या हातावर मेहंदी काढते. तेव्हा आता रम्या मेहंदी काढायला बसली आहे. तर प्रेक्षकांनो इकडे आता दीपक ट्रेमध्ये काही ज्यूसचे ग्लास घेऊन सगळ्यांना वाटत वाटत येतो आणि त्याला आता नंदिनी बसलेल्या ठिकाणी तो मांडवाचा जो काही मेड असतो तो खाली पाडायचा असतो. तेव्हा आता त्याने पक्का असा प्लॅन केलेला असतो, तो चालत चालत येतो आणि जोरात आता त्या मांडवाच्या स्टँडला म्हणजे जे काही ते मांडव मेड म्हणतात त्याला, तर ते असं पाडणार असतो. ते फुलांनी पूर्णपणे सजवलेलं असतं आणि ते खूप हेवी असतं, असं एक प्रकारचा खांब समजा तुम्ही. तो आता जोरात असं त्याला धक्का देतो आणि तो आता नंदिनीच्या डोक्यावर पडणार असतो. प्रेक्षकांनो त्याच वेळेला इकडे ऋषिकेशची आणि जानकीची एंट्री होते. तर आता ऋषिकेश पटकन त्या खांबाला पकडतो आणि दीपकला म्हणतो की अरे सांभाळून चल. आता त्याचा प्लॅन फसलेला असतो, कारण ते खांब काही नंदिनीच्या डोक्यात पडत नाही, कारण ऋषिकेशने तो असा पॅक पकडून ठेवलेला असतो आणि त्यामुळे ऋषिकेश आता दीपकलाच ऐकवायला लागतो की अरे अशा लग्नामध्ये विघ्न आलं असतं, तुला बघून कामं नाही करता येत का, आता किती जोरात धक्का लागला, ते आता नंदिनीच्या डोक्यात पडणार होतं तुला माहिती आहे का. पण हा सगळा प्लॅन असतो, त्याने जाणून बुजूनच ते करण्याचं ठरवलेलं असतो. मात्र ऋषिकेशमुळे आता दीपकचा प्लॅन तर फसलेलाच आहे. तर दुसरीकडे आता जानकी पण येते आणि नंदिनीला म्हणते की हाय नंदिनी, अगं मला कळालं तुझं लग्न ठरलंय तर मी तुला भेटायला आली आहे, कशी आहेस, मजेत, शॉपिंग वगैरे काय सगळं मजेत ना, असं विचारपूस करत असते. पण त्याच वेळेला आता रम्याला आता म्हणजे नंदिनी खाली बसणार तितक्यात रम्याचा तिला धक्का लागतो आणि आता नेमकी जानकी ही खाली पडणार असते, पण रम्याच्याच हातावर तिचा धक्का लागतो आणि मेहंदीवरती पी असं आखलं जातं कळत नकळतपणे. तेव्हा आता र जानकी म्हणते की सॉरी गं नंदिनी, चुक चुकून माझा पाय घसरला, सॉरी सॉरी. पण असं म्हणतात ना, लगेच रम्या म्हणते की सॉरी काय सॉरी, तुला माहिती आहे का नंदिनी असं मेहंदीवरती हाताने पुसले, मेहंदी जर पुसल्या गेली ना तर म्हणतात की काहीतरी विघ्न असतं आणि त्या लग्नामध्ये काहीतरी आता मोठा म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे, त्यामुळे हे संकेत असतात, हे चांगलं नसतं नंदिनी असं. तेव्हा जानकी म्हणते खरंच नंदिनी सॉरी गं, माझ्याकडून चुकून झालं. नंदिनी म्हणते सॉरी काय त्याच्यामध्ये, असं काही मी अंधश्रद्धा पाळत नसते आणि काहीच झालेलं नाही आहे मेहंदीला. तेव्हा आता एकदा ती मेहंदी बघते तर तिच्या लक्षात येतं की जानकीमुळे माझ्या हातावर पी असं आखल्या गेलं आहे, त्यामुळे ते खूप खुश होते. आणि मग जानकी म्हणते की नंदिनी हे खरंच योग्य नाही झालं गं माझ्याकडून. नंदिनी म्हणते काय योग्य नाही झालं, तुम्ही तर कळत नकळतपणे माझ्या हातावर पी हे नावसुद्धा आखून दिलं. तेव्हा आता रम्याचा खूप जळफळाट होतो. रम्या इकडे तिच्या मेहंदीवरती काहीतरी विघ्न आणणार असते, पण तेव्हा आता कळत नकळतपणे त्या दोघांचं एकमेकांवरचं खरं प्रेम पाहून तर आता जानकीच्याच हाताने चुकून तिथे पी आलेला असतो आणि जा नंदिनी फार खुश होते. तर जानकी आणि ऋषिकेश पण आता त्यांना शुभेच्छा देत आहेत आणि प्रयत्न करतायत की लवकरच यांचे हे दोघंजणं लग्नबंधनात अडकवू देत आणि यांच्या सुखी संसाराला खूप साऱ्या शुभेच्छा असं ते म्हणत असतात. पण आता इकडे वसूच्या आईने दीपकला फोन केलेला असतो आणि दीपकला ते विचारत असते की काय रे, काम झालं का? तुला काय सांगितलं होतं? मग लग्न होणार का हे का नाही का मोडणार आहे? तेव्हा आता वसूच्या प्रश्नांवर इकडे दीपकला कळतच नसतं काय उत्तर द्यावं. पण आता वसू बोल ओरडल्यामुळे त्याला सांगावं लागतं की तो म्हणतो, मॅडम आपलं काम नाही पूर्ण होऊ शकलं, कारण मी बीम तर पाडायचा प्रयत्न केला होता, पण त्याच वेळेला त्या नंदिनी आणि पार्थच्या काही मित्र इथे आलेत. मित्र म्हणजेच जानकी आणि ऋषिकेश आहे ते. त्यांनी तर त्यांनी दोघांनाही आता दोघांनी वेळेवर येऊन आपला प्लॅनच फ्लॉप केला. तेव्हा वसू म्हणते की ते तिथे कशाला टपकले, त्यांना कोणी बोलवलं होतं? वसूचा खूप संताप झालेला आहे प्रेक्षकांनो. तरीसुद्धा आता इकडे रम्याच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी शिजतंय. तर पुढे आता इकडे काव्य आणि जीवा हे दोघंजणं तिथे हॉलवर आलेले असतात आणि काव्याचा मेकअप पाहून जीवा तिला एकटक पाहत असतो. तेव्हा काव्य म्हणते की काय रे, असं एकटक का पाहतोयस माझ्याकडे? तेव्हा जीवा म्हणतो की बायको जर इतकी सुंदर आहे तर बघणारच ना तिला. तेव्हा काव्य म्हणते मला ना तू नंतर बघत बस, अजून तुझी बायको नाही झाली मी, समजलं ना? आणि इथे लग्न मांड मंडपामध्ये खूप पाहुणे पण आहेत, त्यामुळे जरा मला इग्नोर कर. तेव्हा जीवा म्हणतो की नाही, तू तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी मेहंदी काढणार असशील ना तर मी तुला सांगतोय की माझं नाव काढायचं मेहंदीमध्ये, समजलं ना? तेव्हा काव्या म्हणते की हे काय आता, अरे असं तुझं नाव काढलं तर आणि कोणी जर माझी मेहंदीचा रंग बघायला गेलं आणि तुझं नाव दिसलं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल, शांत बस, मी असं काय करणार नाही. तेव्हा आता लगेच पार्थ तिला चिडवतो आणि म्हणतो की हे बाबा छे, तुला ना काही जमतच नाही. एखादी स्मार्ट आणि हुशार मुलगी असती तर लगेच म्हणाली असती मी तुझं नाव लपून लपून मेहंदीमध्ये काढणार, मेहंदीमध्ये नावं पण लपवत येतात, पण तुला नाही जमणार ना ते. तेव्हा काव्या म्हणते की जमणार ना, बरं ठीक आहे चल मी पण तुझं नाव माझ्या मेहंदीमध्ये काढणार, मग तर झालं. आता लगेच जीवाने पार्थ नंदिनीचा हात हाता सॉरी काव्याचा हात हातामध्ये घेतला आणि तो आता तिला खूप असं फ्लँकीज देत असतो आणि म्हणतो की दहा हजार एकशे तेवीस नंबरचा हा फ्लँकीज आहे. पण त्या दोघांचं असं रोमॅन्टिक बोलणं इकडे आता पिहूने लपून छपून ऐकलेलं असतं आणि पिहूला आता पूर्णपणे कळालं आहे की जीवाचं पण काव्यावरती प्रेम आहे आणि हे दोघंजणंसुद्धा आता लग्न करणार आहे. तर पुढे आता जबरदस्त ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. lagnanatar hoilach prem. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कसं वाटलं तुम्हाला आजचा भाग प्रेक्षकांनो, कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.